नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली आता पूर्णच खीर खात असते, तिला जेवायचं नसतं. आनंदाच्या इतक्या आनंदात असते की ती तिला खीरच खायचं असतं. कुसुम येऊन विचारत असते की काय गं, जेवण खा ना, पूर्ण खीरच का खात बसले? नाही कुसुमताई, आज मी जेवणार नाही आहे, मला फक्त खीर खायचा इतका आनंद झालेला आहे ना, मी आज फक्त खीरच खाणार आहे. आता अर्जुन काय करणार आहे म्हणजे सायलीच्या आनंदासाठी तो वाटेल ते करायला तयार आहे. तो मधुभाऊंना इतकं मनवणार आहे, इतकं मनवणार आहे की आता मधुभाऊ आजारी असतात, मग मधुभाऊ आजारी असतात, मग मधुभाऊ काही हॉस्पिटलला जायला तयार नसतात. मग सगळे खूप सांगत असतात, सायली, कुसुम. मग हे अर्जुनला कळालेलं असतं की अर्जुनला आता सायलीचं प्रेम जिंकायचं असतं आणि मधुभाऊंचं मन जिंकायचं असतं. अर्जुनचा पहिला मिशन असतो तो मधुभाऊ. मधुभाऊ आपल्याकडे झाले तर मग सायली आपोआप होतील, मग सायली तर काय आपल्याच आहेत, मधुभाऊ मग आमच्या दोघांचं लग्न करतील असं अर्जुन स्वप्न पाहत असतो. तो कोणत्याही स्तराला जाऊन मधुभाऊंचं मन जिंकण्याचं हट्ट धरलेला असतो. मग आता मधुभाऊंना चांगलं वाटण्यासाठी मधुभाऊ आजारी असतात म्हणून तो हॉस्पिटलला तर मधुभाऊ मी बोलवले तर येणार नाहीत, म्हणून तो स्वतः काय करतो, एक आयडिया काढतो की अर्जुन म्हणतो आपण ना एक हॉस्पिटल कॅम्प काढूया, मग ते कॅम्प आपण सायली त्यांच्या घराकडे घेऊन जाऊया, मग मधुभाऊ आपोआप येतील. मग अर्जुनने ते कॅम्प काढतो, मग माईकवर ओरडत असतो की कॅम्प आहे कॅम्प, आजारी असलेले सगळे लोक बाहेर यायचं असं म्हणतो. मग सायली अर्जुनला बघून इतकी खुश होते की इतकी खुश होते. मग सायलीचा आनंद काही गगनात मावेनासं झालेला असतो. सायली खूप खुश झालेली असते अर्जुनला पाहून. अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो की मला हेच आनंद आयुष्यभर टिकवायचा आहे सायली, तू माझी व्हायला पाहिजे आहेस असं अर्जुन सायलीला म्हणत असतो. मग अर्जुनसोबत आलेले ते नर्स मधुभाऊंना घेऊन येतात. मग मधुभाऊंना ते उचलून घेऊन येऊन बेडवर झोपवतात. मग मधुभाऊ आता इथं खूप आजारी असतात, मधुभाऊंना ट्रीटमेंटची खूप गरज असते. मग मधुभाऊंना ते डॉक्टर बघतात. मग आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली एक होणार असतात. मग त्यांना सगळे स्वीकारतात. मग आता अर्जुन आणि सायली इतक्या आनंदात असतात. अर्जुन आणि सायलीचं थाटामाटात लग्न लावून देतात सगळेजण. मग इकडे प्रियाचं आता काय डोकं सटकलेलं असतं. प्रिया आता दुसराच प्लॅन बनवू लागलेली असते की आता अर्जुन आणि सायली तर एक होणार आहेत, माझं कसं होणार आहे म्हणून प्रिया त्यांच्या तिचं कट कारस्थान चालूच असतं. मग प्रिया बरोबर अर्जुन आणि सायलीच्या नात्यात बरोबर आणि विष निर्माण करते. इकडे सायली अर्जुनपासून लांब जावं असं तिला वाटत असतं, पण अर्जुन सायलीचं आता जन्मोजन्मीचं नातं असतं, ते लांब होणार नाही. ते एकमेकांना वचन दिलेले असतात अर्जुन आणि सायली. मग आता सगळेजण घरच्यांना अर्जुन आणि सायली पटवून देतात की हे आमचं कॉन्ट्रॅक्ट जरी मॅरेज असलं तर आमचं दोघांचं एकमेकांवर खूप मनापासून प्रेम आहे. आम्ही दोघं एकमेकांपासून लांब होणार नाही आहोत आणि आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे असं घरच्यांना सांगून अर्जून सायली त्यांना मनावलेले असतात. मग इकडे मधुभाऊसुद्धा अर्जुनला जावई म्हणून मानलेले असतात. मग अर्जुन इतका मधुभाऊंशी चांगला होऊन जावई हा पट्टा मिळवलेला असतो. सायलीला हेच हवं असतं की अर्जुन सरांना मी कधी एकदा भेटते, त्यांच्याशी कधी एकदा बोलते, त्यांच्यासोबत मी कधी एकदा राहते असं सायलीला हवं असतं. मग मधुभाऊ काय अर्जुनला जावई म्हणून त्या दोघांचा स्वीकार करतात. मग सगळे मिळून त्या दोघांचं थाटामाटात लग्न करून देतात. मग इकडे चैतन्य आणि कुसुमला सुद्धा हेच हवं असतं की त्या दोघांना इतका आनंद झालेला असतो की सायली आणि अर्जुन एक झालेलं त्यांचं पाहण्याचं स्वप्न हे पूर्ण होतं. चैतन्याला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. चैतन्य म्हणत असतो की वाह क्या बात हे, हे झालं ना आता बरोबर. सायली वहिनी आणि अर्जुन हे दोघं एकत्र येणं खूप म्हणजे खूप गरज होती त्यांना. तर दोघे इतके प्रेमात आंधळे झाले होते ना, दोघांना एकमेकांशिवाय राहणं खूप मुश्किल होतं असं चैतन्य म्हणतो. मग इकडे सायलीसुद्धा खूप आनंदात असते. तिचं हे आनंद गगनात मावेनासं झालेलं असतं. मग कुसुम म्हणते, वा गं सायली, हे बघ, हे तू आधीच हे बोललं असतं तर किती छान झालं असतं ना, आज तुम्ही दोघं एक झाला असतात, अशी वेळच आली नसती. मग सायली म्हणते, हो गं कुसुमताई, पण वेळ आहे ना ते घडवू देत नाही, वेळ आल्यावरच ते सगळं होणार असतं ना, ते देवी आईची कृपा आहे आमच्यावर, म्हणून आज आम्ही एक झालेलो आहोत असं सायली म्हणत असते. आता येणाऱ्या भागात खूप रंजक ठरणार आहे, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपल्यासाठी येत राहतील. Thanks for watching.